नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी आज बृहन्मुंबई महानगरपालिका सामान्य प्रशासन विभागाच्या या परिपत्रक जे प- प्रसारित झाले त्याचं आणि विषय त्याचा बृहन्मुंबई महानगरपालिकेतील कार्यरत अधिकारी, कर्मचारी आणि कामगारांकरिता वैद्यकीय गट विमा योजना सुरू करण्याबाबत, जी सर्वांची खूप दिवसापासूनची मागणी होती, सर्व युनियन संघटनांची मागणी होती, त्याप्रमाणे हे परिपत्रक या ठिकाणी जारी झाले. त्यांनी त्या त्या ठिकाणी दोन संदर्भ दिलेले या ठिकाणी सत्तावीस सहा चोवीस आणि सत्तावीस सहा चोवीस स्थायी समितीचं जो ठराव होता आणि त्यानंतर प्रशासक यांचा ठराव तो दिलेला आहे. आता यामध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेत कार्यरत असलेले अधिकारी, कर्मचारी आणि कामगारांकरिता आता याच्यामध्ये ही आणि इच्छुक कार्यरत माध्यमिक शिक्षक आणि शिक्षकेतर व इच्छुक विद्यापीठ अनुदान आयोगातील अधिकारी, कर्मचारी, कामगारांकरिता तसेच झोपडपट्टी पुनर्वसन अधिक प्राधिकरण येथे प्रतिनियुक्त असलेले महानगरपालिकेतील कार्यरत अधिकारी, कर्मचारी, कामगार आणि महापालिकेच्या सेवेमध्ये परत आल्यानंतर अशा अधिकारी, कर्मचारी, कामगारांना एकूण पाच लाख विमा संरक्षण म्हणजे फॅमिली फ्लोटर बेसिस असलेली एक वैद्यकीय गट विमा योजना या ठिकाणी एक दहा दोन हजार चोवीस म्हणजे एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात येणार. आणि सदर ही जी योजनेकरता मे United India Insurance Company Limited ह्या सार्वजनिक विमा कंपनीची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली आहे. आता याच्यातून कोणाला वगळलं तर या ठिकाणी अंशकालीन, कंत्राटी, रोजंदार का असणारे अधिकारी, कर्मचारी, कामगार यांना या ठिकाणी याच्यातून वगळण्यात आलेले आहे. आता गट विमा, वैद्यकीय गट विमा योजनेचे अनुज्ञेयता, अटी, शर्ती, वैशिष्ट्य तसंच आस्था विभागाकडून करावयाची कार्यवाही व टी पी याबाबतचे मार्गदर्शक सूचना ज्या आहेत ते या ठिकाणी खाली दिलेल्या आहेत. आता वैद्यकीय गट विमा योजनेसाठी अनुज्ञेयता काय आहे तर महानगरपालिकेत कार्यरत कर्मचारी, अधिकारी, कामगार यांना हा गट विमा लागू असणार, परंतु या ठिकाणी अंशकालीन, कंत्राटी, रोजंदारी काम करणारे अधिकारी, कर्मचारी यांना या याच्यातून वगळलेला आहे. आता इच्छुक कार्यरत माध्यमिक शिक्षक म्हणजे यामध्ये माध्यमिक शिक्षकांचा देखील विचार करण्यात आला आहे, परंतु कोणते इच्छुक जे आहेत ते शिक्षकेतर व इच्छुक कार्यरत विद्यापीठ अनुदान आयोगातील अधिकारी, कर्मचारी, कामगार वैद्यकीय गट विमा योजनाचा लाभ घेण्याकरता त्यांना सं संमतीपत्र संबंधित आस्थापना विभागास या ठिकाणी सादर करायचे आहे आणि केवळ त्या ठिकाणी त्यांचं संमतीपत्र सादर केल्यानंतर त्यांना ही गट विमा योजना या ठिकाणी लागू असेल. आता त्यानंतर तिसरा पॉईंट आहे झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण कार्यालयाकडे प्रतिनियुक्तीवर असणारे अधिकारी, कर्मचारी, कामगार प्रतिनियुक्तीचा कालावधी संपून पुनश्च महानगरपालिकेत सेवेत परत अशा येतील त्यावेळी त्यांना गट विमा योजना योजनेचा लाभ असेल. आता वरती जे एक दोन तीन जे वरती नमूद केलेले जे अधिकारी कर्मचारी कामगार आहे हे याच्यामध्ये यांचं याच्यामध्ये स्वतः कर्मचाऱ्याचे पती पत्नी, प्रथम दोन अपत्य, आई वडील किंवा सासूसरे यापैकी कोणतं एक जोडपं अशा सहा व्यक्तीचं या ठिकाणी पाच लाखापर्यंत विमा संरक्षण असलेली वैद्यकीय गट विमा योजना देण्यात आली. म्हणजे काय, तर स्वतः कर्मचारी, त्याची पत्नी किंवा पत्नी कामात असेल तर महापालिका कर्मचारी असेल तर पती पत्नी, त्यांचे प्रथम दोन अपत्य, आई वडील, सासू सासरे यापैकी दोन्हीपैकी अशी एकूण सहा व्यक्तींना साधारणतः पाच लाखाचं विमा संरक्षण देण्यात आलेलं आहे. आता प्रथम दोन अपत्यामध्ये मुलगा मुलगी पंचवीस वर्षाचे किंवा विवाह होईपर्यंत यापैकी जे अगोदर असेल तोपर्यंत हा वैद्यकीय गट विमा लागू असणार आहे. कर्मचारी प्रत्येक वेळी जुळी प्रथम वेळी जुळी अपत्य झाल्या असल्यास त्यानंतर झालेल्या अपत्यास विमा संरक्षण अनुज्ञेय होणार नाही. तथा प्रत्येक प्रथम वेळी एक अपत्य असल्यास व दुसऱ्या वेळी जुळी किंवा त्याहून अधिक अपत्य झाल्यास प्रथम अपत्य व दुसऱ्या वेळी झालेल्या अपत्यांना संरक्षणास या ठिकाणी लाभ अनुज्ञेय राहील. त्यानंतर पहिल्या दोन अपत्यामध्ये मुलगा मुलगी कोणतेही अपत्य शारीरिक मानसिकदृष्ट्या विकलांगतेकडून विदर उदरनिर्वाह करण्यास असमर्थ असेल व पालकावर या ठिकाणी पूर्णपणे अवलंबून असेल किंवा अविवाहित असेल अशा परिस्थितीत त्यांना वयोमर्यादा लागू नाही आहे. आईवडील किंवा सासूसरे यांना वयाचे नव्वद वर्ष होईपर्यंत या ठिकाणी विमा संरक्षणाचा लाभ मानून म्हणजेच यामध्ये आईवडील आणि सासूसरे यापैकी जे काही जोडपं घेणार आहे आपण त्यांना नव्वद वर्षापर्यंत विमा संरक्षण भेटणार आहे. आता कर्मचाऱ्याच्या नियत वयोमानानुसार सेवानिवृत्ती, स्वेच्छा निवृत्ती व राजीनाम्यापर्यंत कार्यरत कर्मचारी त्यांच्या कुटुंबियांना संरक्षण म्हणजे जो कर्मचारी तो नियत वयोमानानुसार त्याची सेवानिवृत्ती म्हणजे रिटायरमेंट, स्वेच्छानिवृत्ती, व्हॉलंटरी रिटायरमेंट आणि राजीनामा या सर्व गोष्टीपर्यंत त्याला विमा संरक्षण असणार आहे. आता चालू पॉलिसी पॉलिसी का कालावधीमध्ये कार्यरत कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास पॉलिसी वर्षाच्या उर्वरित कालावधीपर्यंत म्हणजेच केवळ त्याच पॉलिसी वर्षामध्ये मृत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना या ठिकाणी अनुज्ञेय राहणार आहे. नंतर बडतर्फ किंवा असलेल्या कर्मचारी योजनेचा लाभ किंवा बडतर्फ झाल्याचे दिनांक आज्ञा म्हणजे ज्यांना सस्पेंड वगैरे करण्यात येणार आहे त्या दिनांकापासून त्यांचा लाभ यांना भेटणार नाही. वैद्यकीय गट विमा योजनेचा लाभ निलंबित कर्मचाऱ्यांना या का निलंबन कालावधीत या ठिकाणी अनुज्ञेय असणार आहे. प्रथम दोन अपत्यापर्यंत दत्तक घेण्यात आलेल्या अपत्यास प्रथम वेळी व द्वितीय वेळी दत्तक घेतलेल्या अपत्यास दत्तक घेतल्याचे कायदेशीर कागद म्हणजे डिकल लिगली अडॉप्शन डीड जो करार वगैरे असेल अशा अपत्यांना पंचवीस वर्षापर्यंत किंवा विवाह होईपर्यंत ज्या अगोदर असेल तोपर्यंत विमा संरक्षण देण्यात. अटी शर्ती काय आहेत तर या ठिकाणी जिप्सा पी पी एन क्लॉज लागू असणार आहे. त्यानंतर आहे परतफेड दाव्याच्या प्रतिपूर्तीसाठी म्हणजे रिइम्बर्समेंट क्लेम रुग्ण डिस्चार्ज झाल्याच्या तारखेपासून त्याला साठ दिवसाच्या आत विमा कंपनीला द्यायचं. म्हणजे जर आपलं काही जो काय दावा असेल तो साठ दिवसाच्या आत कंपनीला सादर करायचा. एखाद्या अपघात प्रसंगी म्हणजे I R D एच्या अपघात व्याख्येनुसार जी काय आहे त्यानुसार नोंदणीकृत रुग्णालयातील बाह्य रुग्ण विभागात ओ पी डी उपचार घेण्यासाठी प्रति कुटुंबास पंचवीस हजार रुपयापर्यंत या ठिकाणी रक्कम अनुज्ञेय असणार आहे. आता गट विमा योजनेचे वैशिष्ट्य काय आहे तर कर्मचाऱ्यास गट विमा योजना कार्यान्वित होण्यापूर्वी किंवा अगोदरपासून अस्तित्व असलेल्या आजारांना या ठिकाणी विमा संरक्षण म्हणजे आपले जे काय ही योजना एक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून सुरू होणार आहे, पण त्याच्या अगोदर जे काय आजार वगैरे असतील त्यांना या ठिकाणी विमा संरक्षण देण्यात येईल. त्यानंतर कोणत्याही आजारासाठी प्रतीक्षा कालावधी म्हणजेच वेटिंग पिरियड नाही आहे. आता प्रसूती लाभाच्या संदर्भात पहिल्या दोन प्रसूतीपर्यंत अनुज्ञेयता म्हणजे दोन प्रसूतीसाठी या ठिकाणी आपल्याला जे काय ते दावा भेटणार आहे. नॉर्मल डिलिव्हरीसाठी पस्तीस हजार आणि सीझरसाठी या ठिकाणी पन्नास हजार असणार आहे. त्यानंतर अतिरिक्त गर्भाशयाच्या गर्भधारणेसाठी एक्स्ट्रा किंवा अपघातामुळे गर्भपात झाल्यास नॉर्मल ऑपरेशन करता पस्तीस हजारपर्यंत या ठिकाणी संरक्षण देण्यात येईल. प्रसूतीसाठी नऊ महिने हा प्रतीक्षा कालावधी नसेल. या ठिकाणी वेटिंग डिलिव्हरीसाठी किंवा प्रेग्नन्सी संदर्भात जे काय ते नऊ महिन्याचे या ठिकाणी कालावधी नसणार आहे, वेटिंग पिरियड नसणार आहे. आंतररुग्ण विभागामध्ये विभाग तत्वावर प्रसूतीपूर्व प्रसूतीपश्चात होणाऱ्या खर्चासाठी प्रसूती मर्यादेपर्यंत संरक्षण देण्यात येईल. त्यानंतर नवजात अर्भक पहिल्या दिवसापासून अतिरिक्त प्रीमियम न करता आपोआप त्याला कौटुंबिक संरक्षण रकमेत संरक्षित असेल, म्हणजे या त्याचा लाभ भेटणार आहे. रुग्णालयात दाखल होण्यापूर्वी तीस दिवस पूर्वीचा किंवा आणि डिस्चार्जनंतर साठ दिवसापर्यंत औषधोपचार खर्च अनुज्ञेय असेल. म्हणजे जर आपण रुग्णालयात दाखल होणार तीस दिवस पूर्वीचा किंवा डिस्चार्जनंतर साठ दिवसापर्यंत दिवसापर्यंतचा जो काही मेडिसिनचा खर्च असेल तो या ठिकाणी भेटू शकतो आपल्याला. तर महानगरपालिका कर्म कार्यरत कर्मचाऱ्यांच्या संवर्गानुसार का रुग्णालयातील खोली भाडं म्हणजे नर्सिंग शुल्क जे आहे ते खालीलप्रमाणे. अ वर्गातील कर्मचारी असेल त्यांना प्रतिदिन पाच हजार आहे. ब वर्गासाठी या ठिकाणी संवर्ग कर्मचाऱ्यासाठी चार हजार आणि क आणि ड साठी या ठिकाणी प्रतिदिन तीन हजार आहे. I C U I C U व I C U व I C U C C U कक्षासाठी सर्व सर्वांसाठी साडेसात हजार प्रति दिवसासाठी या ठिकाणी भाडं अनुज्ञेय आहे. तर कर्मचारी त्याच्या संवर्गाचं खोली भाड्यासह संबंधित शुल्क अनुज्ञेय असणार आहे, म्हणजे वरीलप्रमाणे. त्याच्या उच्च संवर्गाच्या खोलीत कर्मचारी व त्याचे कुटुंबीय दाखल झाल्यास उच्च संवर्गाच्या खोली भाड्यासह संबंधित शुल्क, रूम रेंट असोसिएटेड चार्जेस, कर्मचारी अनुज्ञेय असलेल्या खोली भाड्यासंबंधित शुल्क यामध्ये फरकाच्या रकमेची रक्कम कर्मचारी स्वतः अदा करावा, म्हणजे जर हे केलं तर ते अदा करायचे स्वतःला. तर जन्मजात अंतर्गत असणाऱ्या अंतर आजाराचा समावेश असेल, तसं जन्मजात बाह्य बाह्य आजारामुळे जीवास धोका निर्माण अशा परिस्थितीत विमा संरक्षण रक्कम या ठिकाणी अनुज्ञेय असणार आहे.
आता ॲम्ब्युलन्स संदर्भात सामान्य रुग्णवाहिकेसाठी या ठिकाणी अडीच हजार रुपये प्रति हॉस्पिटलायझेशन, तसंच कार्डियाक रुग्णवाहिकेसाठी शुल्क पाच हजार रुपये या ठिकाणी असणार आहे. सोबत जोडलेल्या अनेक्सर ए मध्ये नमूद केलेल्या चव्वेचाळीस हजारावर कॅपिंग असणार आहे. नंतर सोबत जोडलेल्या अलाइनमेंट कॅपिंग लिस्टमध्ये अनेक्सर एमध्ये जे नमूद चव्वेचाळीस हजारांना कॅपिंग दिलेली म्हणजेच संरक्षण दिलेलं आहे. ज्या जर कर्मचाऱ्याच्या अलाइनमेंट कॅपिंग लिस्टमध्ये नमूद केलेल्या आजारापैकी जर शस्त्रक्रिया उपचार झाली तर त्या आजाराकरिता निश्चित करण्यात आलेल्या रकमेच्या मर्यादेपर्यंत खर्च कर्मचाऱ्यास अनुज्ञेय असणार आहे आणि त्यापेक्षा अधिक होणारा जो खर्च आहे तो कर्मचाऱ्यास स्वतः भरावा लागणार आहे. त्यानंतर रिफ्रॅक्शन एरर असल्यास लॅसिक शस्त्रक्रियाचा समावेश असेल. रोबोटिक सर्जरीसाठी पन्नास टक्के या ठिकाणी अनुदान भेटणार आहे. त्यानंतर कोक्लिअर इम्प्लांट उपचाराकरता पन्नास टक्के अनुदान, home visit, home consultation charges, रुग्णालय सोडण्यात साठ दिवसापर्यंत फिजिओथेरपीबाबतचे शुल्क या ठिकाणी समाविष्ट असणार आहे. ॲडजंट अँड ओरल केमोथेरपी समाविष्ट यामध्ये आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी टाकलेला आहे. दहशतवादी नक्षलवादी हल्ल्यामुळे दुखापतीस तसेच साथीच्या रोगास विमा संरक्षण असणार आहे. डे केअर प्रोसिजर समाविष्ट असेल. I R D आयच्या नियमानुसार आधुनिक तंत्रज्ञानाच्या प्रगतीवर करण्यात येणारे उपचार समाविष्ट आहेत. त्यानंतर रोखविरहित म्हणजेच कॅशलेस तसंच रिइम्बर्समेंट सुविधा समाविष्ट असेल. परतफेड प्रक्रियेबाबतचे दावे व्यक्तिशः किंवा ऑनलाईन दाखल करता येते. पॉलिसी काला पॉलिसी कालावधीत कर्मचाऱ्याचा नवविवाह झाल्यास, नवजात बालक झाल्यास त्याबाबतची नोंद नव्वद दिवसाच्या आत त्याला कळवल्यास त्यांना जादा प्रीमियम न आकारता समाविष्ट करण्यात येईल. योजनेच्या कालावधीत कर्मचाऱ्यास पदोन्नती मिळाल्यास त्याच्या संवर्गानुसार खोली भाड्याच्या सुविधेत वाढ लागू होईल. म्हणजे म्हणजे जर या योजनेच्या कालावधीचं प्रमोशन भेटलं तर त्यानुसार ते खोली भाड्याच्या सु सुविधेत त्या ठिकाणी जी वाढ आहे ती भेटणार आहे. आता कृत्रिम अवयव या बाबतीत देखील विमा संरक्षण असणार आहे. नोंदणी शुल्क, प्रवेश शुल्क, अधिभार सेवा शुल्क, विमा संरक्षण यामध्ये समावेश आहे. आता ॲडिशन अँड डिलिशन यामध्ये बावीस पॉईंट जे नवजात बालक नवविवाहित कोणत्याही अतिरिक्त प्रीमियमशिवाय जन्म किंवा लग्नाच्या तारखेपर्यंत संरक्षण दिलं जाणार आहे. नवनियुक्त कर्मचारी तसेच प्रतिनियुक्तीने महापालिके महापालिका सेवेत परत येणाऱ्या कर्मचाऱ्याला प्रमाणशीर तत्वावर प्रो प्रो रेटा बेसिस वर नियुक्तीच्या प्रतिनियुक्ती सेवेत आल्या दिनांकापासून संरक्षित असणार आहे. त्यानंतर पॉलिसी कालावधी ज्या कर्मचाऱ्याची सेवा कोणत्याही कारणास्तव समाप्त झाली असेल व पॉलिसी कालावधीत कर्मचारी कोणत्याही प्रकारचा वैद्यकीय दावा केला नसेल अशा परिस्थितीत विमा कंपनी महानगरपालिकेच्या प्रीमियम प्रो प्रो रेटा बेसिसवर अदा करेल.
त्यानंतर आहे डोमिसिलरी हॉस्पिटल. एखाद्या आजार असेल, दुखापत असेल, वैद्यकीय उपचाराची आवश्यकता असेल, तात्काळ रुग्णालय रुग्णालय किंवा रुग्णालय बेड उपलब्ध त्या अभावी रुग्ण रुग्णालयात नेण्याच्या स्थितीत नसल्यास कमीत कमी तीन दिवस घरी वैद्यकीय उपचार घेतले अशा उपचारांचा खर्च या ठिकाणी पॉलिसीमधून केला जाणार आहे. यासाठी अधिकृत कागदपत्र आणि वैद्यकीय प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक असतं. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पनवेल येथील रुग्णालय तसेच भारतातील सर्व उपलब्ध रुग्णालयात उपचाराची सुविधा असेल. तर वय वर्ष पन्नास वरील कार्यरत कर्मचारी व त्यांची पत्नी किंवा पतीचे पती किंवा पत्नीचे वय पन्नास अशा दोघांकरता A grade diagnostic centre located in Mumbai jurisdiction suburban Navi Mumbai policy काल वर्षातून एकदा आरोग्य तपासणी मोफत होणार आहे. पन्नास वर्ष ज्यांचं वय आहे त्यांना या ठिकाणी आरोग्य तपासणी वर्षातून एकदा मोफत आहे. कर्मचारी व त्यांच्या कुटुंबातील सदस्यांचे medical card medical card MediAssist T P A मार्फत ई कार्डद्वारे व हार्ड कॉपीद्वारे देण्यात येतील. वैद्यकीय गट विमा योजनेचा कालावधी तीन वर्षाकरता असून दरवर्षी योजनेचं नूतनीकरण करण्यात येणार आहे. आता आस्थापना विभागासाठी या ठिकाणी काही मार्गदर्शक सूचना आहेत. त्यामध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांच्या नवनियुक्त, नवविवाहित, नवजात बालक, स्वेच्छानिवृत्ती, राजीनामा, बडतर्फ, असमर्थ, घटस्फोट, निलंबित, मृत्यू, वेतन रोखणे, बेपत्ता अशा प्रकारचे बदल झालेल्या नोंदीची माहिती विमा कंपनीस दरमहा म्हणजे दर महिन्याच्या दहा तारखेपर्यंत सादर करायची आणि कर्मचाऱ्यांना याबाबतची अधिकृत कागदपत्रे संबंधित जो आपला आस्थापना विभाग असेल त्यांना द्यायची आहे. आणि या कागदपत्रांच्या अनुषंगाने नव्याने समावेश, वगळणे किंवा असं याची नोंद सॅप प्रणालीमध्ये घ्यायची आहे. सदर बदल करण्यात आलेल्या नोंदीची यादी कर्मचारी व कुटुंबियाचे सर्व तपशील म्हणजे कर्मचारी संख्येचा, कर्मचारीचे नाव, पदनाम, संवर्ग, खाते, खाते विभागाचं नाव, कुटुंबातील सदस्य नाव, नाते, लिंग, जन्मदिनांक, समाविष्ट किंवा वगळण्याचं कारण व दिनांक हे सर्व एक्सेल शीट म्हणजे हार्ड कॉपी आणि सॉफ्ट कॉपी खाते प्रमुख यांच्या स्वाक्षर व शिक्क्यासह तातडीने प्रशासकीय अधिकारी गट वैद्यकीय गट विमा योजना विभागास हार्ड कॉपी तसेच सॉफ्ट कॉपी या ठिकाणी admin officer zero one M I S dot C H P O at M C M G O या मेलवर पाठवण्यात यावे. सदर नोंद सॅप प्रणालीत अद्ययावत झाल्याबाबतची खातरजमा करण्यात यावी आणि वैद्यकीय गट विमा योजनेबाबत मानव संसाधन विभागाकडून प्राप्त करून विमा कंपनी सादर करेल, जेणेकरून कर्मचारी व कुटुंबीय या योजनेपासून वंचित राहणार नाही. आता इच्छुक कार्यरत माध्यमिक माध्यमिक शिक्षकांच्या बाबतीत जे इच्छुक कार्यरत माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर इच्छुक कार्यरत विद्यापीठ अनुदान विभा आयोगातील अधिकारी, कर्मचारी, कामगारांनी वैद्यकीय विमा योजनेसाठी संमतीपत्र आस्था विभागाला सादर केल्यानंतर केवळ संमतीपत्र सादर केलेल्या कर्मचाऱ्यांची यादी म्हणजेच एक्सेल शीट हार्ड आणि सॉफ्ट कॉपी खाते प्रमुख यांच्या स्वाक्षरी व शिक्क्यासह तातडीने प ए ओ अधिकारी ए ओ वैद्यकीय गट विमा यांच्या विभागास हार्ड कॉपी व सॉफ्ट कॉपीद्वारे जो मेल I D दिला त्याच्यावरती पाठवायची. सदर योजनेसाठी पॉलिसी कालावधी प्राप्त कर्मचाऱ्यांच्या वेतनातून दरमहा या ठिकाणी दोन हजार पंचावन्न प्लस अठरा टक्के जी एस टी इतक्या प्रीमियमची वसुली सॅप कार्यप्रणाली वैद्यकीय गट विमा योजना विभागामार्फत करण्यात येईल. हा हा क्लॉज सेकंडरीसाठी आहे. वैद्यकीय गट विमा योजनेच्या पॉलिसी कालावधी कर्मचारी आई वडील सासू यांच्यापैकी कोणत्याही एक जोडप्यास नामनिर्देशित केले असल्यास सदर नोंदीमध्ये कोणताही बदल या ठिकाणी करता येणार नाही. तथापि नामनिर्देशित केलेल्या जोडप्यापैकी आई वडील सासू कोणत्याही व्यक्तीचा मृत्यू झाल्यास पॉलिसी नूतनीकरणाच्या वेळी दुसऱ्या जोडप्यास नामनिर्देशन करण्याचा अधिकार स्वच्छ स्वच्छाधिकार या ठिकाणी कर्मचाऱ्याला आहे. नंतर कर्मचाऱ्याच्या पती पत्नीचा पतीचा पत्नीचा मृत्यू, घटस्फोट झाला, कर्मचारी दुसरा विवाह केल्यास सदर विवाहाचे अधिकृत कागदपत्रे आस्थापना विभागात सादर केल्या पहिल्या पती पत्नीची स्थापना वगळून दुसऱ्या पती पत्नीचे या ठिकाणी अंतर्भूत करण्यात येणार आहे. पती पत्नी दोघेही महापालिका सेवेत कार्यरत असल्यास दोघांनाही वैद्यकीय गट विमा योजनेचा लाभ अनुज्ञेय राहील. त्यानंतर वैद्यकीय गट विमा योजना करता कोणत्याही प्रकारची वसुली आस्थापना विभागामार्फत करण्यात येऊ नये. तर टी पी एस सोबत समन्वय समन्वय साधण्याची कार्यवाही. वैद्यकीय दाव्याबाबत कार्यवाही करण्याबाबत विमा कंपनीमार्फत मेडी असिस्टंट टी पी एची नियुक्ती करण्यात आली आहे. आता रुग्णालयात दाखल होण्यापूर्वी किंवा दाखल झाल्यानंतर आवश्यक खाली तक्त्यामध्ये नमूद केलेल्या मेडी असिस्टंट टी पी एची प्रतिनिधीशी संपर्क साधायचा. आता या ठिकाणी झोन, डेझिग्नेशन, नेम आणि नंबर या ठिकाणी काही दिलेले आहेत आपल्याला. या ठिकाणी सिटीसाठी ए ए ते जी नॉर्थपर्यंत दिलेले आहेत नंबर या ठिकाणी. Project head, cluster head, executive, executive, executive या ठिकाणी त्यांचे नाव आणि त्यांचे मोबाईल नंबर देखील या ठिकाणी दिले आहेत. म्हणजे हॉस्पिटलमध्ये दाखल होण्यापूर्वी आपण यांच्याशी या प्रतिनिधीशी आपण कॉन्टॅक्ट करू शकतो. त्यानंतर ईस्टर्नचे ते पण या ठिकाणी दिलेले आहेत. एल ते टी वार्ड म्हणजेच कापूरबावडी, तानसा, विता, वैतरणा वैतरणा पिसे, पंजापूर, मोडक सागर आणि मुंबई थ्री ए. नंतर वेस्टर्नचे पण दिलेले. अशा प्रकारे त्यांचे प्रतिनिधीशी आपण कॉन्टॅक्ट अगोदर करू शकतो. आता रुग्णालयात दाखल होण्यासाठी कर्मचारी, कुटुंबीय यांनी मेडी असिस्टंट टी पी ए मार्फत देण्यात आलेल्या मेडिकल कार्ड सोबत कर्मचाऱ्याचे बी एम सीचे ओळखपत्र आणि संबंधित रुग्णाचं आधार कार्ड घेऊन जाणं आवश्यक राहील. कर्मचारी कुटुंबियांनी दाखल होण्यापूर्वी मेडी असिस्ट टी पी एचे नेटवर्क हॉस्पिटलची यादी पाहून रुग्णालयात दाखल जे व्हावे, जेणेकरून दाखल झाल्यानंतर रुग्णा रुग्णालयातील प्रतिनिधींमार्फत नोंदणी फॉर्म भरण्याची कार्यवाही या ठिकाणी करण्यात यावी. बी एम सी कर्मचारी टी पी एच्या नेटवर्क हॉस्पिटलमध्ये गेल्यास त्यांचे उपचार पॉलिसीच्या अटीनुसार रोख विरहित म्हणजेच कॅशलेस होतील.
नॉन नेटवर्क हॉस्पिटलमध्ये गेल्यास रोखवीर कॅशलेस उपचार घ्यायचे असतील तर त्यांना ईमधील अनुक्रमांक दोनमधील तक्त्यामधील प्रतिनिधी भ्रमणद्वारे म्हणजे मोबाईलद्वारे अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासात आगाऊ विनंती करणं आवश्यक राहील. आणि सदर प्रतिनिधीशी संपर्क न झाल्यास टोल फ्री नंबर या ठिकाणी दिलेला आहे, मेल I D जो दिलेला आहे B M C mediclaim at the rate medi assistant in dot इनवर संपर्क साधायचा आहे, तात्काळ संपर्क साधा. आता नॉन नेटवर्क हॉस्पिटलमध्ये रोख म्हणजे कॅशलेस कॅशलेस सुविधा ही ऐच्छिकतेवर अवलंबून असते, तरी मेडी असिस्टंट टी पी ए म्हणजे जे प्रतिनिधी त्यांनी सदर रुग्णालयात रोख कॅशलेस उपचाराची व्यवस्था करून देण्याचा प्रयत्न करतील. तथापि रुग्ण दाखल झालेल्या रुग्णालयाने रोख कॅशलेस उपचाराची व्यवस्था नाकारल्यास परतफेड म्हणजे रिइम्ब रिइम्बर्समेंट दाव्याकरता कर्मचारी अर्ज प्राप्त करून कार्यवाही करण्याकरता टी पी ए मार्गदर्शन करतील. आता वैद्यकीय परत परतफेड म्हणजे रिइम्बर्समेंट दाव्याकरता अठ्ठेचाळीस दा तासात सूचना देणे आवश्यक राहील. सदर रिइम्बर्समेंट दाव्याबाबतची माहिती टी पी ए किंवा च्या ॲपमधून एस एम एस व्हॉट्सअपद्वारे उपलब्ध होऊ शकेल. आणि त्याकरता टी पी एचं मोबाईलचे जे ॲप आहे ते डाउनलोड करणं आवश्यक आहे आणि सदर ॲप वर रुग्णालयाची नेटवर्क यादी उपलब्ध आहे. आणि परतफेड रिइम्बर्समेंट दाव्याबाबत फॉर्मवर कर्मचाऱ्याचा भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजेच मोबाईल नंबर नमूद करणं आवश्यक आहे. ज्या दाव्यात विमा कंपनी टी पी ए यांना शंका असेल अशा दाव्यावर टी पी एचे प्रतिनिधी रुग्णांच्या घरी व रुग्णालयात जाऊन भेट देतील व रुग्णालयातील कागदपत्रांची पडताळणी करतील व रुग्णालयाच्या संबंधित कार्यालयात जाऊन कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीबाबत माहिती घेतील, अशी कार्यवाही करतील. आता विमा कंपनी धारका टी पी एद्वारे जी योग्य सेवा मिळेल याची काळजी घेईल. याविषयी कोणती तक्रार प्राप्त झाल्यास संबंधित विमा कंपनी जबाबदार आहे. तसेच विमा कंपनीमध्ये कोणतीही तक्रार प्राप्त झाल्यास तसेच आर्थिक बाबीसंबंधी मतभेद झाल्यास त्याचे निराकरण करण्यासाठी सह उपायुक्त सामान्य प्रशासन यांच्या अध्यक्षतेखाली संच संचालक वैद्यकीय शिक्षण व प्रमुख लेखापाल वित्त प्रमुख कर्मचारी अधिकारी प्रमुख कामगार अधिकारी यांची समिती असणार आहे. आता पहिल्यांदा जर तक्रार करायची झाली तर मेडी असिस्ट टी पी ए म्हणजे थर्ड पार्टी ॲडमिनिस्ट्रेटरकडे करण्यात यावी. तक्रारीचे निवारण न झाल्यास मे युनायटेड इन्शुरन्स कंपनी यांच्याकडे करण्यात यावे. विमा कंपनीवर तक्रारीचे निवारण न झाल्यास सदर तक्रार गठीत करण्यात आलेल्या समितीकडे करण्यात येऊन तक्रारीचे निवारण करण्यात असलेल्या बैठकीस विमा कंपनीचे थर्ड पार्टी ॲडमिनिस्ट्रेटर यांचे प्रत्येकी एक उपनत प्रतिनिधी उपस्थित राहतील. तर वैयक्तिक आरोग्य विमा पॉलिसी रकमेची प्रतिपूर्ती आगाऊ रक्कम देण्याबाबत आस्थापना विभागाने कारवाईची कारवाई. आता जर आपल्याला आगाऊ रक्कम घ्यायची असेल म्हणजे जसं किंवा पॉलिसी रकमेची वैद्यकीय गट विमा योजना ज्या दिनांकापासून सुरू होईल म्हणजे एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस त्या दिनांकापासून वैयक्तिक आरोग्य विमा पॉलिसी प्रीमियम रकमेच्या प्रतिपूर्तीचं योजना बंद करण्यात म्हणजे जे आपण अगोदर पंधरा हजार भेटत होते ती या ठिकाणी बंद होईल. तथापि परिपत्रक क्रमांक या अठ्ठावीस चार बावीस व तीनदा अन्वये कर्मचारी वैद्यकीय गट विमा योजना सुरू होण्याच्या दिनांकापर्यंत सदर योजनेचा लाभ घेतला असल्यास त्यासंबंधी विभागनाने पुढील प्रमाणे, जर आपण याच्या अगोदर जर लाभ घेतला असेल तर पुढील प्रमाणे कार्यवाही करायची. आता काय कार्यवाही, तर वैद्यकीय गट विमा योजना सुरू होण्यापर लगतच्या काळात ज्या कर्मचाऱ्या वैयक्तिक पॉलिसी प्रीमियमच्या प्रतिपूर्ती योजनेचा लाभ घेतला अशा कर्मचाऱ्यांना अधिदान करण्यात आलेल्या प्रीमियमच्या रकमेची वसुली वैद्यकीय गट विमा योजना ज्या दिनांकास सुरू होईल त्या दिनांकापासून पॉलिसी अंतिम दिनांकापर्यंत दिवसाच्या यथाप्रमाण म्हणजे प्रो रेटा बेसिसवर करण्यात येईल. म्हणजे जसं ज्या कर्मचाऱ्याचा पॉलिसी कालावधी दिनांक सव्वीस बारा तेवीस ते पंचवीस बारा चोवीस म्हणजे तेरा हजार सहाशे पासष्ट प्रीमियम रक्कम वैद्यकीय गट विमा योजना एक आठ चोवीस रोजी झाले असे केवळ उदाहरणाकरता धरण्यात आले. म्हणजेच त्या त्याप्रमाणे वैद्यकीय गट विमा योजना सुरू झाल्याचा दिनांक ते वैयक्तिक पॉलिसी प्रीमियम अंतिम दिनांक एक आठ चोवीस ते पंचवीस बारा चोवीस म्हणजे एकूण एकशे सत्तेचाळीस. पॉलिसी प्रीमियमची रक्कम तेरा हजार सहाशे पासष्ट गुणिले एकशे सत्तेचाळीस म्हणजे पाच हजार पाचशे तीन त्रेचाळीस म्हणजे आणि पूर्णांकात घ्या म्हणजे तीनशे पाच म्हणजे कर्मचारी वसूल करावयाची रक्कम पाच हजार पाचशे तीन असणार. म्हणजे जी रक्कम आहे ती गट विमा योजनेत जर घेतली असेल कोणी फायदा तर ती या ठिकाणी वसूल करायची. आता वैद्यकीय गट विमा योजना सुरू झाल्यानंतर कर्मचाऱ्याने पॉलिसी प्रीमियम प्रतिपूर्तीची कागदपत्र सादर केल्यास त्यास प्रत्येक वैद्यकीय गट विमा योजना सुरू झाल्याच्या आदल्या दिवसापर्यंत प्रतिपूर्तीचा लाभ दिवसाच्या प्रमाणात अनुज्ञेय असेल. आगाऊ रकमेच्या बाबतीत जर आपण ॲडव्हान्स मेडिक्लेमचे जर रक्कम पंधरा हजार घेतले असतील तर त्या बाबतीत एक आठ चोवीस रोजी सुरू झाले असे केवळ उदाहरणार्थ गृहीत धरण्यात यावे. ज्या कर्मचाऱ्याची पॉलिसी पंधरा पाच चोवीस ते चौदा पाच चोवीस प्रीमियम पंधरा हजार अथवा त्यापेक्षा अधिक प्रीमियमची रक्कम असल्यास नवीन पॉलिसी घेण्याकरता नूतनीकरता माहे एप्रिल चोवीसमध्ये पंधरा हजार रकमेचे अधिदान झाले असेल अशा कर्मचाऱ्यांच्या बाबतीत खालीलप्रमाणे या ठिकाणी कार्यवाही करायची. आता काय कार्यवाही करायची तर वैद्यकीय गट विमा योजना सुरू झाल्याचा दिनांक ते पॉलिसी नूतनीकरणाचा अंतिम दिनांक म्हणजे एक आठ चोवीस ते चौदा पाच पंचवीस एकूण दोनशे सत्त्याऐंशी दिवस आणि पॉलिसी घेण्याकरता नूतनीकरता घेतलेली आगाऊ रक्कम पंधरा हजार आणि टोटल दिवस किती झाले दोनशे सत्त्याऐंशी म्हणजे त्यानुसार झाले अकरा हजार सातशे चौऱ्याण्णव पूर्णांक तीनशे पासष्ट. या स्तव क कर्मचाऱ्याकडून वसूल करायची रक्कम अकरा हजार सातशे पंच्याण्णव पॉलिसी कालावधीकरता या ठिकाणी दिलेली आहेत. उदाहरणाखातर या ठिकाणी दिलेले आहेत आपल्याला. आता कर्मचारी दिलेली आगाऊ रक्कम करून सादर केलेल्या प्रीमियमची रक्कम पंधरा हजार मायनस पंधरा हजारपेक्षा कमी असेल तर तेवढी रक्कम त्या ठिकाणी मायनस करून वसुली करण्यात येईल.
ज्या कर्मचाऱ्यांची गट विमा योजना सुरू होणे, पॉलिसी काढण्याकरता नूतनीकरता पंधरा हजार आगाऊ रक्कम घेतली असेल आणि पॉलिसी कागदपत्रे आस्थापना सादर केली नाहीत, अशा कर्मचाऱ्यांची पंधरा हजार इतक्या रकमेची वसुली एक रकमी करा. म्हणजे जर आपण पॉलिसी काढली ती आगाऊ रक्कम घेतली असेल आणि नूतनीकरण जर किंवा जे कागदपत्र सादर नसेल केले तर पूर्ण वसुली करायची. वैद्यकीय गट विमा योजना आरोग्य विमा पॉलिसी प्रीमियम संदर्भात रकमेची वसुली करून पडताळणी लेखाधिकारी वेतनपत्र यांच्याकडून करून घ्यायची जबाबदारी आस्थापना विभागाची असेल. त्यानंतर सर्व खाते प्रमुख, सहाय्यक आयुक्त, अधिष्ठाता, रुग्णालय प्रमुख यांनी विनंती करण्यात येईल की सदर परिपत्रक कार्यरत कर्मचाऱ्यांसह रजेवर असणारे, प्रतिनियुक्तीवर असणारे तसेच नवनियुक्त कर्मचारी व्यक्तिगत नोंद करून घेऊन स्वाक्षरी घेण्यात यावी. स्वाक्षरी घेतलेल्या परिपत्रकाची प्रत अभिलेखात जतन करावी. सदर कामात कसूर हलगर्जीपणा झाल्यास संबंधित आस्थापना विभागास जबाबदार धरण्यात येईल, याची नोंद संबंधित आस्थापना कर्मचाऱ्यांना सूचित करावे. परिपत्रकाची काटेकोरपणे या ठिकाणी अंमलबजावणी होणे आवश्यक आहे आणि या परिपत्रकाची इंटरनेटवर आपल्या वेब ब्राउझर वेब पोर्टलवर या ठिकाणी उपलब्ध आहे. अशा प्रकारे मित्रांनो, जे आपली मेडिक्लेमची जी गट विमा योजना चालू केलेली आहे त्याच्या संदर्भातल्या आपण डिटेलमध्ये या ठिकाणी माहिती पाहिलेली आणि त्याचे काय क्लॉज आहेत किंवा आगाऊ रक्कम संदर्भात असेल किंवा आपण अगोदर रिन्यू केलेले असेल पंधरा हजार रुपये पण जे घेतले, जे पूर्वी घेतो आपण ते घेतले असतील, त्यानंतर काय अटी येतं, या सर्वांच्या बाबतीत आपण डिटेलमध्ये माहिती भेटली असेल तरी काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशा पद्धतीने मित्र जेवढा समजावण्याचा प्रयत्न करता येईल तेवढा समजावण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.